तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय आणि बघा गरिबांच्या घरी कसा साप निघलेला आहे. एकदम जंगली रान रानवस्ती राहते जंगली भागामध्ये. तर पावसाचं वातावरण साप घुसला असेल घरात. तर बघा घराची अवस्था, एकदम जुन्या काळातली घर आहे ते. त्याला बांधून ठेवा ना त्याला. चल जय भीम. याला बघा, स्टोनला बघा. थांब थांब दोन.
गाडी नाही ती पण वर नाही गेलं पाहिजे.
एक मिनिट थांब ना भाई.
वर जर गेलं ना इकडं याच्यात.
हम्म, वर जाईल सापटीत. पार काढलेले असणार त्याने.
आवाज कुठे गेला?
का वाटत त्याला?
ऐकत ना तरी.
ते बॅग काढ बरं.
त्याच्यात तार घुसली. थांबा थांबा थांबा.
शेपूट कुठे त्याचं?
थांब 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 थांब, तार घुसली त्याच्यात.
कशात घुसून दे त्याला.
आ, पकड पकड.
हम्म.
एक मिनिट, तार घुसली त्याच्यात. अरे बापरे. अरे
हा कोणते थोडा आता शिव नको.
लय बाहेर बच्चा नाही आहे.
बिसलेरी बॉटल वाला.
बिसलेरी बॉटल घे पटकन.
थांब.
हात जाऊ राहिला
ए, पाठीमागं इथं.
स्टिक घे इकडे. मागवा मागवा, सारखा मागवा.
सारखा चला. धरून ठेव पुढं त्याला, शेपूट तुटून त्याचं नाही तर.
नाही तुटत.
मागव दादा. मागव मागव मागव. अरे बाप, अरे बाप.
चालतं काय?
हम्म.
त्या बाहेर चल त्याला.
बच्चा है ना.
थांबा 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 थांबा. बच्चा है वो, काम करेगा वो कुत्ता किधर है तुम्हारा? बिसलेरी कौन सी हो?
जायचं.
दारू देखी क्या?
हजार किती?
दारूच्या बाटलीत ना जाणार ती बिसलेरी.
फिर कैसे जाएंगे वो?
जाएंगे वो.
आग भेटायची
अरे ती बाटली दे.
अरे मर जाएंगे वो.
आणि इकडे.
पानी की दो, पानी की. लो राहिले ना तिथे. हम्म, त्या गिरण्या घ्यायची आपल्या.
किती? थांब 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 थांब.
ध्यान दे अंदर.
अंदाज कसा आहे? फुल साईज आहे. वर दाब, पिशवी पिशवी दाब ना वरून त्याला, दाब ना त्याला, फाडक्यात दाब ना त्याला.
ध्यान दे ना घे.
थांब आता इकडं. हा, सोड, स्टिक काढ साईडला. दाबून जा फडक्यान तो हळूहळू सोड त्याला हळूहळू.
तो बाहेर ये ना भाई.
नाही येत.
त्यांना माहिती आहे टेक्निक त्याच्यातली.
टेक्निक अभ्यास आहे.